जय श्री स्वामी समर्थ. नियतीने जे घेतलंय, स्वामींनी जे दिलंय, एक सुंदरशी बोधकथा आपल्या जीवनात शिकवण देऊन जाणारी आणि जीवन बदलणारी. एक गावात एक स्वामींचा भक्त होता, नाव घेणार नाही. तो खूप जास्त मेहनती होता, खूप जास्त इमानदारीने काम करत होता, देवभोळा होता. त्याचे एक छोटंसं दुकान होतं, घर सुख समाधानाने चालत होतं. पण एक दिवस त्याच्या नियतीने त्याला खूप जास्त धोका दिला. भयंकर वादळ आले आणि त्या आगीमुळे त्याचे संपूर्ण दुकान भस्म होऊन गेले. हातात काहीच नाही राहिलं. लोकांनी सहानुभूती दाखवली, पण काहीच करता येईना. बायकोच्या डोळ्यात खूप अश्रुधारा होती. मुलांच्या शाळेचे शुल्क बाकी होते, म्हणजे शाळेमध्ये अडचणी यायला लागल्या. स्वतः अशी स्थिती होऊन गेली की बिलकुल काही खायलाच नव्हतं. अशा स्थितीमध्ये त्याला खूप मोठा प्रश्न पडला की मी असं वाईट काय केलं? मी सगळ्यांबरोबर चांगलं राहत होतो, सगळ्यांचं सगळं चांगलं करत होतो, मी स्वामी समर्थांचं नाव घेत होतो, रोज उपासना करत होतो, तरी हे असं माझ्या जीवनात का घडलं? एक रात्र तो खूप विचार करत बसला होता, खूप जास्त निराश होऊन गेला होता. त्यांनी विचार केला, मी अक्कलकोट मंदिरात जातो. तो मंदिरात जाऊन तिथे खूप सारा रडला आणि तो म्हणाला की माझं नुकसान का स्वामी, मला उत्तर द्या. असा रडता रडता त्याला तिथे झोप लागून गेली. त्यांनी पाहिलं, स्वप्नात त्याला स्वामींनी दर्शन दिले. तो पाहत होता की स्वामी म्हणतात ते की तू ज्या नुकसान म्हणत आहे तर ते माझी ती योजना होती. तुझं जुनं दुकान मी घेतलं कारण त्याच्या मागे खूप मोठं संकट होतं. संकट हे होतं की त्या दुकानावर मोठं कर्ज होतं, कोर्ट केस चालू होता, माणसाची फसवणूक होत होती, की तुला अजून काही माहीतच नव्हतं. मी जे घेतलं ते तुला त्रासापासून वाचवण्यासाठी घेतलं आहे, पण आता जे देणार आहे ते तुला पूर्ण जीवन चालेले, आयुष्यभर पुरेले, फक्त माझा आशीर्वाद तुला हा आहे. तो सकाळी उठला, स्वप्नात विचार करायला लागला की मला स्वप्नात स्वामींनी हे काय सांगितलं. तो खूप शांत होऊन गेला. पुन्हा तो कामाला लागला. एका मित्राची मदत घेतली आणि त्यांनी व्यवसाय सुरू केला आणि त्यांनी आता व्यवसाय ऑनलाईन सुरू केला होता, ते वस्त्र विकायचा. आणि 6 महिन्यातच त्याचा व्यवसाय खूप चांगला चालला, भरभराटी आली आणि त्याच्या घरात पैसे नव्हते, पण आता त्याच्या घरात पैसे आहे, शांती आहे, स्वामींची कृपा आहे, स्थिरता आहे. तर आपल्याला ही शिकवण मिळतीये की नियती जरी आपल्याकडून हिरावून घेत असेल तरी फक्त जागा मोकळी करण्यासाठी असते. स्वामी काही घेतात तर तो आपल्या जीवनातला त्रास टाळण्यासाठी. फक्त आम्हाला धीर धरायचा आहे, नामस्मरण सोडायचं नाहीये. असं समजा की जे काही स्वामी करतात आपल्या जीवनामध्ये ते चांगल्यासाठीच करतात, म्हणून कधी पण धीर सोडू नका. जय श्री स्वामी समर्थ. जय जय.